रामराम patil.
अरे ये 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 कैलाश ये. बस बस. बोल, काय म्हणतो?
अहो काही नाही patil, थोडी पैशाची नड होती हो, भेटले असते तर चांगलं झालं असतं.
पैशाची नड आहे? अरे तुझ्याकडे आधीच एवढं मोठा कर्ज आहे, अजून पाहिजे म्हणतं, कसं होईल राजा?
हो, आधीचे आहे तर आधीचे पण देतो तुम्हाला, पण सध्या जराशी जास्त नड होती, भेटले असते तर उपकार झाले असते तुमचे.
असं म्हणतोय? बरं, कशासाठी पाहिजे पण?
हो, पोरीचं लग्न आहे आता, पोरगी लग्नाला आली तर त्याच्यासाठी पाहिजे होतं. लग्नात थोडा जास्त खर्च लागते ना, त्याच्यासाठी भेटले असते खूप खूप उपकार झाले असते मालक तुमचे.
हो का? इतक्या लवकर तुझी पोरगी लग्नाला पण आली का? चला, मी तर पाहिली पण नाही यार. पण आधीचे कधी देतं?
ते आणि हे माल आला की ते आणि हे सोबत देऊन देते तुमचे जरा.
ठीक आहे ना, भेटून जातील. उद्या तुझ्या पोरीला घेऊन ये. उद्या जेव्हा येशील ना, तर पोरीला सोबत घेऊन ये. मला तर पाहू दे केवढी मोठी झाली तुझी पोरगी. मग उद्याच्या उद्या देऊन देतो तुला.
ठीक आहे ना मालक, येतो मग उद्या. हो.
ठीक आहे, ये मग.
राम राम मालक.
आता ये ये.
हो, आली ना पोरगी आली. हो.
आला का? हो, पोरगी पण आली का? वा वा वा,
लय मोठी झाली रे, मला माहीत आहे नाही. तर पैसे भेटतील ना आता?
चांगला. पण हे पाय काय, पैसे देतो मी, पण माझी एक अट आहे.
काय अट आहे मालक तुमची, सांगा ना.
दोन महिन्याच्या आधीचे आणि हे पैसे लागतील मला. आणि जर तो नाही दिले तर तुझा जो एक एकराचा पट्टा आहे तो मला लागेल, माझ्या नावावर करावा लागेल तुला. बोल, मंजूर आहे का?
दोन महिन्यात?
मंजूर असेल तरच देतो पैसे. बोल.
पण मालक, ते तेवढाच तुकडा आहे माझ्याकडं, ते पण तुम्हाला दिलं तर माझ्याकडे काय राहणार आहे? नाही, देतो तुमचे दोन महिन्यात देऊन देतो पैसे.
अरे तू पैसे दिले तर काही प्रॉब्लेमच नाही, पण नाही दिले तुझा तो पट्टा एक मला ऐकू लागला. एक एकराचा तुझा तो माझ्या नावावर करावा लागेल तुला. बोल, पटत असेल तर घे, आत्ता देतो.
ठीक आहे मालक. हा.
ठीक आहे, ते बाहेरून घे, रम्या आहे तिथं, ते देऊन देईल तुला.
तिथून घेऊ? बरं, ठीक.